सिन्नर विधानसभा मतदारसंघात निवडणुकीच्या पार्श्वभूमीमध्ये एक अतिशय गंभीर प्रकार हा निदर्शनास आलेला आहे. आपल्याला माहिती आहे की 2019च्या विधानसभा निवडणुकीत तालुक्याचे विद्यमान आमदार यांनी शेकडो हजारो नावं हे मतदार खोट्या पद्धतीने नोंदवले, त्यांचं मतदान करून घेतलं आणि हा निर्णय हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट इथपर्यंत हा विषय न्यायप्रविष्ट आहे. आणि सन्माननीय खासदार राजाभाऊ वाजेंचा जो काही 2019ला निसटता पराभव झाला, ह्या पराभवाचं मुख्य कारण हे दुबार मतदार आणि खोट्या मतदानाद्वारे हा विजय झालेला संपूर्ण सिन्नरकरांनी बघितला. आज पुन्हा एकदा तोच प्रयोग सिन्नर विधानसभा मतदारसंघात होतोय. सिन्नरमध्ये खोट्या नावं नोंदवण्याचा प्रकार नाशिकमध्ये एका विशिष्ट कार्यालयामध्ये सुरू आहे. तसेच आणखी एक गंभीर प्रकार की तालुक्यातील विशिष्ट समाजाच्या 40-42 गावांमध्ये विशिष्ट समाजाचे मतदार त्यांना निवडणुकीपासून वंचित ठेवण्यासाठी, त्यांचा निवडणुकीतील मतदानाचा अधिकार हिरावून घेण्यासाठी खोटी अर्ज हे करण्यात आले आणि यांचं नाव रद्द करण्यात यावं अशा पद्धतीचा अर्ज केला आहे. यात आणखी गंभीर बाब म्हणजे ज्यांनी अर्ज केलाय त्या अर्जदारालाच माहीत नाही की हा अर्ज नावं कमी करण्यासाठी आपण केलेला आहे. आमदार कार्यालयातून हा अर्ज करण्यात आला. महसूल विभाग निवडणूक आयोगावर दबाव आणून ही नावं रद्द करण्याचा घाट बांधला जातोय. लोकशाहीमध्ये हे अतिशय दुर्दैव आहे की निवडणुका ह्या निष्पक्षपणे झाल्या पाहिजे, परंतु काही लोकांना मतदानापासून वंचित ठेवायचं आणि काही मतदारांना 10-10 मतं करण्याचा अधिकार द्यायचा, वेगवेगळ्या गावांमध्ये त्यांची मतं नोंदवायची, असा दुर्दैवी प्रकार हा राज्यात सर्वात घृणास्पद प्रकार हा सिन्नर मतदारसंघामध्ये होतोय. या संदर्भातली तक्रार, या संदर्भातलं निवेदन आम्ही माननीय तहसीलदार, माननीय कलेक्टर महोदय यांना त्या ठिकाणी देतोय आणि अशा पद्धतीने कुठलेही गैरप्रकार हे या पुढच्या काळात सिन्नरमध्ये खपवून घेऊ नये या संदर्भातलं निवेदन आम्ही देतोय. लोकशाहीमध्ये अशा प्रकारचे लोकशाहीची हत्या करण्याचा हा प्रकार एक प्रकारे आपल्याला दिसतोय. निवडणुका ह्या कामावर, मेरिटवर, जनसंपर्कावर झाल्या पाहिजे, परंतु काही मतदारांना मतदानापासून वंचित ठेवायचं आणि काही भागांमध्ये मतदान खोट्या पद्धतीने वाढवून मतदान करून घ्यायचं, हा प्रकार अत्यंत दुर्दैवी आहे. या संदर्भात आम्ही तक्रार केलेली आहे. मतदारांनी, BLOनी या संदर्भात जागरूक राहावं हीच या ठिकाणी मी विनंती करतो, आवाहन करतो. धन्यवाद.